तर शिवजयंती निमित्त भव्य पाळणा सोहळा देखील करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंती निमित्त उत्साह दिसून येतोय. शहीद झालेल्या जवानांच्या वीर माता तसेच वीर पत्नी यांचा सन्मान सोलापूरमध्ये करण्यात आलेला आहे. राज्यभरामध्ये शिवजन्मोत्सवाचा उत्सव सुरू झालाय आणि या निमित्ताने सोलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अभूतपूर्व पाळणा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान वीर माता वीर पत्नी यांचा सन्मान करण्यात आलाय. या पाळणा सोहळ्यासाठी सोलापूर शहर जिल्ह्यातील हजारो महिला, तरुणी तसेच शिवभक्तांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोलापुरात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. किल्ले शिवनेरी गडाप्रमाणे सोलापुरातही अभूतपूर्व पाळणा सोहळा पार पडताना आपणास दिसत आहे. या पाळण्याचं वैशिष्ट्य म्हणजे शहीद झालेल्या जवानांच्या वीर माता, वीर पत्नी यांच्या हस्ते हा पाळणा सोहळा संपन्न होणार आहे. आपण पाहू शकता, सोलापूर शहर जिल्ह्यातील हजारो महिला आणि शिवभक्त येथे या पाळणा सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषामध्ये या पाळणा सोहळ्याला प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. अशा पद्धतीने शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवा प्रताप आणि शिवरायांचे आठवावे साक्षात भूमंडळी अशा या वृत्तीप्रमाणे शिवजन्मोत्सव महामंडळाच्या वतीने अभूतपूर्व पाळणा सोहळा सोलापुरात साजरा केला जात आहे. रवी डोबले, Jai Maharashtra, Solapur.